हिंदूंवरील अत्याचार त्वरित रोखा, आध्यात्मिक नेत्यांची सुटका करा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने बांगलादेशला आवाहन केलंय. हिंदूंवरील अत्याचार त्वरित रोखा आणि हिंदू समाजाचे आध्यात्मिक नेते चिन्मय कृष्णदास यांची तात्काळ तुरुंगातून मुक्तता करावी असं आवाहन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने बांगलादेशातील हंगामी सरकारला केलंय. बांगलादेशातील चटगाव येथे झालेल्या हिंसाचारादरम्यान वकिलाच्या हत्येप्रकरणी 9 जणांना अटक करण्यात आलेली आहे. सरकारी वकील सैफुल इस्लाम यांच्या हत्येप्रकरणी 46 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आध्यात्मिक नेते चिन्मय कृष्णदास यांच्या अनुयायांसोबत झालेल्या चकमकीदरम्यान सैफुल इस्लाम यांची हत्या करण्यात आली होती. काय आहे संघाची मागणी, पाहूयात. बांगलादेशातील हिंदूंवर अन्याय आणि अत्याचाराचं नवं पर्व उदयास येत असल्याचं दिसतंय. त्यामुळे स्वसंरक्षणासाठी लोकशाही मार्गाने उठलेला आवाज दडपला जाऊ शकतो. हिंदूंचं आंदोलन शांततापूर्ण आहे. आध्यात्मिक नेते चिन्मय कृष्णदास यांना तुरुंगात डांबणं अन्यायकारक आहे. चिन्मय कृष्णदास यांची तत्काळ तुरुंगातून मुक्तता करावी.